मित्रांनो, आज टाकळी गावची यात्रा आहे, तर त्यासाठी भरपूर असा जमाव आहे. तुम्हाला दाखवते समोरच्या बाजूला स्पेशल रोड रोलर आहे. हे बघा, गाड्या सजवलेले आहेत. फ्रंटला भरपूर मोठा असा गाडा आहे. असे गाडे आहेत प्रत्येक जागी केलेले. या ठिकाणी अशा बैलगाड्या पण बांधलेल्या आहेत. वा वा, तुमचा फोटो काढलाय. ही संग्रामची गँग आहे सगळ्यांची. बघा, असे सर्व मंडळी बसलेले आहेत फक्त या गाड्यासाठी. हे टाकळी लोणार या गावची आमची यात्रा आहे श्रीगोंदा तालुक्यातील. या अशी मंडळी बसलेली. दिसले. चल चल चढ वर मागच्या. ही मंडळी पाठीमाग. ही सगळी गँग आहे, सुंदर आहे. बाकी त्याची गँग मित्र आहेत सगळे. हे सगळे आम्ही निघालोय. दत्ता दत्ता मल्हार, हे आमची चालली गाडी. हे अशी गाडी चाललीत पुढं पुढं.
ए, इधर आहे, इधर आहे.
बारा तेरा गाड्या आहेत सगळे. आम्ही सगळ्यात शेवटच्या गाड्यात बसले पोरांच्या, बारकाले पोरांमुळे. या कसं आहे वर्धा? चला तुम्हाला घेतलंय.
दोन्ही बाजूला माणसं आहेत. भला म्हणा चांग भलं. दत्ता दत्ता गण चांग भलं. चांग भलं. चांग भलं. चांग भलं. गावाजवळ फटाकडे लागले फुटायला. पोच पोहोचेल आता ही. भलं चांग भलं. चांग भलं. तुम्ही दिसले. गर्दी. नाही पॅक धरी, ही पॅक धर ना. चल उतर. ही सगळे पाया पडा येते ना आता. दत्ता थांब, तसाच उभा राहा. कर हातवर, हातवर कर. तर मी आता दर्शन घ्यायला चाललोय. कुठं चाललोय? हा, भरपूर गर्दी, स- पाठीमागे सगळे गाडे. दर्शनासाठी गर्दी, सगळे झेंडे लावले.